नेपाळमध्ये सोशल मीडिया बंदी विरोधातील तीव्र जनआक्रोश, जेन झींचं आंदोलन आणि परिणामी भडकलेला हिंसाचार. जेनझी ऐकायलाच तयार नव्हते. अखेर नेपाळचे पंतप्रधान KP Sharma Oli यांना त्यांच्या रेट्यासमोर झुकावंच लागलं. हो, जेनझी काय करू शकतात याचं हे नवं उदाहरण. पंतप्रधान KP Sharma Oli यांना अखेर राजीनामा द्यावा लागला. जेनझींच्या आंदोलनाची तऱ्हाच वेगळी. पाहूयात काय आहे हे संपूर्ण प्रकरण. नमस्कार, मी अभिषेक गावंडे आणि तुम्ही पाहताय LetsUpp Marathi. नेपाळमध्ये 2025च्या सप्टेंबरमध्ये अचानक सोशल मीडिया साईट्सवर बंदी घालण्यात आली. सरकारच्या म्हणण्यानुसार हा निर्णय देशात वाढत असलेल्या अफवा, असंतोष आणि गैरवापरावर नियंत्रण ठेवण्यासाठी घेतला होता. मात्र युवकांनी या निर्णयाला जोरदार विरोध केला. विशेषतः जेन झी पिढीनं सरकारच्या या धोरणाला लोकशाही विरोधी आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणारं ठरवलं. सोशल मीडिया बंदी विरोधात शांततापूर्ण निदर्शनांना सुरुवात झाली. शांततेत सुरू झालेले हे निदर्शन लवकरच हिंसाचारात बदलले. संसदेत घुसखोरी, सरकारी इमारतींना आणि मंत्र्यांच्या निवासस्थानांना आग लावण्यात आली. कायदा मंत्री, कृषी मंत्री, आरोग्य मंत्री यांच्या घरांना देखील आंदोलकांनी निशाणा बनवलं. जन आंदोलनाचं स्वरूप दिवसेंदिवस तीव्र होत गेलं. आंदोलन थांबवण्यासाठी पोलिसांना लाठीचार्ज, अश्रुधुराचा वापर करावा लागला आणि काही ठिकाणी गोळीबार करत जमाव हटवण्याचा प्रयत्न केला गेला. या हिंसाचारात सुमारे 20 ते 21 आंदोलकांचा मृत्यू झाला, तर 300हून अधिक युवक जखमी झाले. राजधानी काठमांडू आणि इतर प्रमुख शहरांत तणावग्रस्त परिस्थिती निर्माण झाली. नेपाळमध्ये परिस्थिती इतकी वाईट झाली की सार्वजनिक मालमत्तेचंही मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. आंदोलकांनी बड्या नेत्यांच्या, राष्ट्रपती, उपपंतप्रधान, काँग्रेस अध्यक्ष, माओवादी नेते यांच्या निवासस्थानी दगडफेक, तोडफोड आणि जाळपोळ केली. जागतिक माध्यमांच्या वृत्तानुसार नेपाळमधील संपूर्ण मंत्रिमंडळाला या निषेधाची झळ बसली. काही मंत्री, खास करून गृहमंत्री, कृषी मंत्री, आरोग्य मंत्री आणि माहिती आणि प्रसारण मंत्री यांनी नैतिकतेच्या आधारावर राजीनामा दिला. त्यांनी आरोप केलाय की सरकारनं लोकशाही हक्कांची पायमल्ली केली, सामान्य नागरिकांचा आवाज दाबला आणि युवकांच्या हिताचा विचार केला नाही. या राजीनाम्यामुळे ओली सरकारची पकड सैल झाली. काही मंत्र्यांची घरं जाळली गेली, काही मंत्र्यांच्या विरोधात प्रचंड असंतोष पसरला. उपपंतप्रधानांनी देखील पदाचा राजीनामा दिला, त्यामुळे संकट अधिक गडद झालं. नेपाळमधील आंदोलनकर्ते, विशेषतः जेनझी युवकांनी पंतप्रधान ओली यांच्या राजीनाम्याची स्पष्ट मागणी केली होती. आंदोलकांचा आक्रोश एवढा होता की पंतप्रधान ओलींवर देश सोडण्यासाठीही दबाव आला.
काही माध्यमांनी वृत्त दिलं की ओली उपचारासाठी दुबईला जाण्याचा विचार करतायत आणि त्यांच्या जागी कार्यवाहक पंतप्रधान नियुक्त केला जाऊ शकतो. सत्ताधारी पक्षातील काही नेत्यांनी देखील निवडणूक घेण्याची आणि संसद विसर्जित करण्याची मागणी केली. मुख्य विरोधी पक्षांचे नेतेही ओली यांच्या सरकारच्या विरोधात रस्त्यावर उतरले. या तीव्र असंतोषाच्या पार्श्वभूमीवर नेपाळचे पंतप्रधान ओली यांनी सर्वपक्षीय बैठक बोलावली. परिस्थितीचं मूल्यांकन करून तोडगा काढण्याचा प्रयत्न केला. तेव्हा सरकारनं सोशल मीडिया बंदी मागे घेतली. सोशल मीडिया पुन्हा सुरू करणं, संबंधित एजन्सीजना प्लॅटफॉर्म सुरू करण्याचे आदेश देण्यात आले. तसेच परिस्थितीच्या चौकशीसाठी 15 दिवसांची समिती नेमण्यात आली. पंतप्रधान ओली यांनी हिंसाचारात मृत्युमुखी पडलेल्या युवकांबाबत शोक व्यक्त करून शांतता राखण्याचं आवाहनही केलं. मात्र हा प्रतिसाद आंदोलनकर्त्यांना समाधानकारक वाटला नाही. त्यामुळे आंदोलनाचं स्वरूप तसंच राहिलं. या सगळ्या दबावामुळे आणि देशातील अराजकतेमुळे पंतप्रधान KP Sharma ओली यांना अखेर राजीनामा द्यावा लागला. जगाच्या इतिहासात जेनझींनी घडवून आणलेला पंतप्रधानाचा एकमेव राजीनामा ठरलाय KP ओली शर्मा यांचा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी पाहत राहा LetsUpp Marathi.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.